satej patil यांना kolhapurात दंगल घडवायची आहे का, असा सवाल भाजपचे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी केला आहे. रात्री 12 वाजता काठी घेऊन येऊया, या satej patil यांच्या वक्तव्यावर dhananjay mahadik यांनी जोरदार टीका केली आहे. satej patil विसरलेत की ते गृहमंत्री नाहीत. आता त्यांनी सांभाळून बोललं पाहिजे. आता आमचं सरकार आहे, ते गृहमंत्री नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने त्यांनी जाहीर वक्तव्य करू नयेत, असं dhananjay mahadik म्हणालेत. तसंच नरेंद्र मोदी यांच्या सभेवरही त्यांनी भाष्य केलं आहे. satej patil यांना निवडणुकीचा निकाल लक्षात आलेला आहे. निवडणुकीत पराभव दिसत असल्याने ते वैफल्यग्रस्त झाल्याचे दिसत आहेत. त्यांचा उमेदवारी संदर्भातला जो प्लॅन होता तो फेलच झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्याचं दिसत आहे. शाहू महाराजांबद्दल आदर, पण महायुतीने प्रचारात आघाडी घेतली आहे. कुणी कुणाच्या आडवं जायचं कारण नाही, लोकशाही आहे. satej patil वक्तव्य करत आहे की आमच्या आडवं येऊ नका. कोण कोणाच्या आडवं जात आहे? प्रतिप्रश्न dhananjay mahadik यांनी केलाय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.